आपण त्याला योग्य ते प्रश्न विचारले पाहिजे. सोपं, एकदम सोपं उदाहरण, माझा फार वेळ रील बघण्यात जातो, मला अभ्यासाला वेळ देता येत नाही, माझा अटेन्शन स्पॅन छोटं झालंय, तर त्याच्यासाठी चॅट जीपीटी मला काही एक्सरसाइजेस सांगा ज्यांनी माझी कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढेल. हा सुद्धा ए आयचाच प्रयोग आहे. तुम्ही स्वतःची कॉन्सन्ट्रेशन पॉवर, अटेन्शन पॉवर वाढवण्यासाठी इतक्या म्हणजे वेगळ्या छोट्या गोष्टीसाठी त्याचा तुम्ही उपयोग करू शकता आणि तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट लिहिण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग करू शकता. सांगायचा अर्थ हे की त्याच्यात पॉसिबिलिटीज खूप सगळ्या आहेत, पण तुम्ही त्याला योग्य रीतीने जर वापरलं तर एकतर ते डिस्ट्रॅक्शन होऊ शकतं, नाहीतर तुमच्यासाठी एक शिक्षणाचं एक साधन होऊ शकतं. तर हा भय मनातला काढला पाहिजे की ए आयमुळे आपण सगळे निष्क्रिय होणार, असं काही होणार नाहीये. आपण त्याची ताकद नीट ओळखली पाहिजे आणि वापरली पाहिजे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, आणि आमच्या विद्यार्थी काँग्रेसच्या मुला मुलींना मी नेहमी हे सांगते, नीट बोलायला शिका. उच्चार शब्दांचा नीट झाला पाहिजे. मेसेज लिहिताना किंवा पत्र लिहिताना पंक्च्युएशन म्हणजे फुल स्टॉप कधी, कॉमा कधी, सिंगल इन्व्हर्टेड कॉमा कधी, डबल इन्व्हर्टेड कॉमा कधी, कोलन कधी, सेमी कोलन कधी, डॅश कधी, स्पेस कधी, ही अतिशय बेसिक गोष्ट आहे. आणि माझ्या अनुभवात आजही मी कॉलेजमधल्या मुला मुलींना बघते, त्यांना याचा नीट वापर करता येत नाही. सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट म्हणजे आपण कसं बोलतो, प्रेझेंटेशन कसं देतो, स्वतःची ओळख करून देताना आपण कशी ओळख करून देतो, ह्या ज्या गोष्टी आहे ह्या तुम्हाला नीट आल्या पाहिजे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा हा एक खूप मोठा भाग आहे. शिक्षण म्हणजे फक्त तुम्हाला सगळ्या विषयांमध्ये शंभरपैकी शंभर मिळणे किंवा चांगले मार्क मिळणे हा फक्त विषय नाहीये. एक सुशिक्षित व्यक्ती जेव्हा उभा राहतो, वागतो, बोलतो तेव्हाच कळतं की हा माणूस सुशिक्षित आहे. त्याच्याकडे काय डिग्री आहे आपल्याला माहीत नसते, पण त्याच्या वागण्यातनं आपल्याला कळतं की हा एक सुशिक्षित व्यक्ती आहे. आणि त्यासाठी तुम्हाला तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला मार्क जरी कमी पडले ना तरी चालेल. मोठ्या मोठ्या कंपनी आहेत, दादा तुम्हाला याच्यात अनुभव आहे परदेशात वगैरे, ते काय नुसतं वर्गातला जो मुलगा पहिला येतो त्यालाच नोकरी देतात का? नाही. ज्याच्यात काहीतरी आगळी वेगळी गोष्ट असते त्याला नोकरी देतात. ज्याच्यात लिडरशिप असते, ज्याच्यात एक कौशल्य असतं त्याला नोकरी देतात. का? कारण तसं पाहिलं तर आपण आपल्याकडे सगळं म्हणजे मनापासून पाठ करून सगळं गेलो आणि पेपर दिला आणि चांगले मार्क भेटले असे तर खूप सगळे विद्यार्थी आहेत, पण त्याचं ऍप्लिकेशन करणं आणि एक आणि एक दोन आहेत आणि अकरा का नाहीये हे समजावून सांगणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. एक खूप मोठे रायटर आहेत भारताचे, फारुख धोंडी नावाचे, आणि त्यांनी एकदा म्हटलं होतं, ते ऑक्सफर्डमध्ये शिकलेले आहेत, केम्ब्रिज आणि ऑक्सफर्डला. ते गेले होते तिकडे फिजिक्स शिकायला, फिजिसिस्ट झाले आणि मग जसं लेखकांचं किंवा साहित्यामधल्या लोकांचं होतं, त्यांचं मन साहित्याकडे गेलं आणि त्यांनी फिजिक्स सोडून टाकलं. तर नंतर त्यानंतर ते खूप मोठे साहित्यिक झाले. मंगल पांडे पिक्चर तुम्हाला माहीत असेल.